महापालिका क्षेत्रात दररोज निर्माण होणाऱ्या कचऱ्याची शास्त्रोक्त पद्धतीनं विल्हेवाट लावण्यासाठी डायघर इथे कचऱ्यापासून वीज निर्मितीचा प्रकल्प उभारण्यापाठोपाठ आता पालिकेनं शहराच्या विविध भागात कचरा विल्हेवाट प्रकल्प उभारणीवर लक्ष केंद्रित केलं आहे. कोलशेत आणि गायमुख भागात कचऱ्यापासून खतनिर्मितीचा प्रकल्प उभारणीची कामं सुरू आहेत. या प्रकल्पामध्ये दररोज 103 टन कचऱ्याची विल्हेवाट लावली जाणार आहे. यातील कोलशेतचा प्रकल्प येत्या 15 दिवसात तर गायमुखचा प्रकल्प 2 ते 3 महिन्यात कार्यान्वित होईल. तसंच या प्रकल्पामुळे कचऱ्याची परिसरातच विल्हेवाट लावली जाणार असल्यानं कचरा वाहतूक खर्चात बचत होईल, असा दावा प्रशासनाकडून करण्यात येतोय. पालिका घनकचरा विभागाच्या माध्यमातून कोलशेत परिसरात 30 टनचा कचरा विल्हेवाट प्रकल्प उभारण्यात येतोय. हा प्रकल्प पुढील 15 दिवसात सुरू करण्यात येईल, असा दावा पालिका प्रशासनानं केलाय. गायमुख भागात 100 टन कचरा विल्हेवाट प्रकल्प उभारण्यात येतोय. या ठिकाणी ओल्या कचऱ्यावर प्रक्रिया करून खतनिर्मिती केली जाणार आहे. हा प्रकल्पसुद्धा पुढील 2 ते 3 महिन्यात कार्यान्वित केला जाईल, असा दावा पालिकेनं केला आहे. तसंच शहराच्या इतर भागातही अशाच प्रकारचे छोटे प्रकल्प उभारण्यावर पालिकेनं लक्ष केंद्रित केलं आहे. या प्रकल्पांमुळे परिसरातील कचऱ्याची तिथेच विल्हेवाट लावली जाणार असल्यानं कचरा वाहतूक खर्चात बचत होईल.